नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आपण पाहिलंच की नंदिनीला फास लागलेला असतो, ती लटकलेली असते. हे पाहून जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. तो नंदिनी नंदिनी असं धाय मोकलून रडत असतो. धाव घेतो तिच्याकडे आणि तिला असं वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. नंदिनी म्हणून तिला खालून व्यवस्थित घट्ट पाय पकडतो, जेणेकरून तिला गळफास लागणार नाही. नंदिनी बेशुद्धसुद्धा झालेली असते आणि जीवा ओरडतो, पार्थ दादा, पार्थ दादा प्लीज लवकर ये, असं पार्थला बोलत असतो. समोर दृश्य पाहतो तर काय, पार्थला सुद्धा धक्का बसतो आणि जोरात नंदिनी नंदिनी असा आवाज देत तो देखील तिथे आलेला असतो. जेव्हा म्हणतो, अरे पायाचा गळफास काढ, तिचं वरून सोडव आधी. पार्थ लगेचच वर चढतो आणि नंदिनीच्या गळ्याचा फास काढतो. तोंडाभोवती गुंडाळलेली पट्टी असते, तो देखील तो काढतो. जेव्हा म्हणतो की मी तुला काही होऊ देणार नाही नंदिनी, काहीच होऊ देणार नाही, असं त्याची तळमळ आपल्याला दिसते. नंदिनीला तो उठवण्याचा प्रयत्न करतो पण नंदिनी उठत नाही. जेव्हा खूप घाबरलेला असतो, डोळे उघडत नाही, बेशुद्ध पडलेली असते. स्वतःच्या हाताने उचलून तिला गाडीमध्ये नेऊन जातो. पार्थला म्हणतो की चल दादा लवकर, आपण ही बेशुद्ध पडली आहे, दवाखान्यात नेऊया, असं त्यांचं सुरू असतं. काव्या फोन करते पार्थला आणि विचारते नक्की काय झालं आहे. पार्थ म्हणतो डॉक्टर बेशुद्ध पडली आहे, नंदिनी जी आहे ती बेशुद्ध पडली आहे आणि लवकरात लवकर तिला डॉक्टरांपर्यंत पोचावं लागेल, आम्ही गाडीत बसून निघून चाललेलो आहोत. ते नंदिनीला घरी घेऊन यायला निघतात. दुसरीकडे काव्या देखील खूप घाबरलेली असते. तिला आठवतं की कशा पद्धतीने मी सकाळी ताईला खूप वाईट बोलले होते आणि तिला खूप पश्चाताप होतो. बिचारा जेव्हा तिला उचलून दवाखान्यामध्ये घेऊन चाललेला असतो, त्यालाही खूप वाईट वाटत असतं. त्यानेही तोंड टाकून नको नको ते नंदिनीला बोललेलं असतो. तर फायनली नंदिनीचा जीव हा जीवामुळे वाचवला गेलेला असतो. काव्या पार्थला विचारते फोनवरती की तिकडे नक्की काय सुरू आहे, पार्थ आणि तुम्ही आणि जीवा सकाळी घाईघाईमध्ये निघून गेला, काय सुरू आहे? पार्थ म्हणतो की आत्ता काही सांगू शकत नाही. काव्या म्हणते प्लीज मला सांगा, कारण ते दोघं नंदिनीला गाडीत टाकण्याच्या घाईमध्ये असतात. काव्या म्हणते प्लीज मला सांगा. पार्थ म्हणतो आम्ही नंदिनीला पिकअप करायला आलोय, ती बेशुद्ध पडली. हे ऐकून काव्याच्या पायाखालची जमीन सरकते. पार्थ म्हणतो आत्ता काहीच सांगू शकत नाही. काव्या म्हणत असते आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करा. तिला तिच्या चुकांची जाणीव झालेली असते. ती खूप रडू लागत असते. माझ्याकडून चुकलं नंदिनी ताईला, तिला मनातच पश्चाताप होत असतो. पार्थ म्हणतो आत्ता काही सांगू शकत नाही, नंदिनी व्यवस्थित आहे परंतु ती बेशुद्ध पडलेली आहे, आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोय किंवा आम्ही घरीच घेऊन येतो आहे, घरी आल्यानंतर बोला असं तो म्हणतो. आणि काव्या म्हणते नाही नाही, आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल लावा, मला बोलायचं आहे. पार्थने फोन ठेवलेला असतो. इकडे गाडीमध्ये जेव्हा नंदिनीला घेऊन आलेला असतो आणि तिला उठवण्याचा तो प्रयत्न करत असतो.
काव्याला आपल्या चुकांची जाणीव होते. इकडे जीवाला देखील त्याने नको नको ते नंदिनीला बोललेलं आठवत असतं आणि वाटतं की खरंच माझ्याकडून चूक झाली आहे. काव्याची देखील तशीच अवस्था असते. तिला आठवतं ताई आपल्याला बोलायला रूममध्ये आली होती, परंतु मीच तिला रागाने म्हणले की माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तू आहेस. हे बघ ताई, तू येऊन इथे लोडबोड करू नको. तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी का वागायचं? सगळे डिसिजन तूच का घेणार माझ्या आयुष्यातील? आणि इथून निघून जा. नंदिनी तिला म्हणालेली असते, मी जाण्याने तुझे सगळे प्रॉब्लेम सुटणार असतील ना, तर मी नक्कीच निघून जाईल. या गोष्टी सर्व काही काव्याला आठवतात आणि काव्याला इतकं वाईट वाटतं की ती अक्षरशः रडू लागते. माझ्यामुळे माझ्या नंदिनी ताईचा जीव धोक्यात आला आहे. खरंच मी आज काय बोलून गेले आणि काय झालं माझ्या हातून, असं ती सर्व आठवून रडत असते. तिला देखील खूप वाईट वाटतं आणि झालेल्या चुकीचा पश्चाताप तिला होतो. ती म्हणते, आता मी नंदिनीताई लवकरात लवकर बरी व्हायला हवे. हे काय झालं, अगदी तिथं होऊन बसलं, असं ती म्हणत असते आणि खूप मोठमोठ्याने रडत असते.